श्री स्वामी समर्थ. कर्नाटकातील श्रीधर नावाचा एक ब्राह्मण पोटशुळाच्या आजाराने त्रासला होता. गाणगापुरास येऊन श्रीची सेवा करीत होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री श्री दत्त महाराजांनी यतिरूप धारण करून ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीचे श्रीपुरीचे पानांचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाल्यावर रात्रीच्या स्वप्नाची त्याला आठवण झाली, परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात हे त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसऱ्या अनुभवी गृहस्थास श्रीपुरीचे झाडाबद्दल त्याने विचारले, पण त्यास कोणीही सांगेना. ब्राह्मण सचिंत होऊन रात्री देवळात निजला असता त्यास पुन्हा श्रींनी त्याला दृष्टांत दिला की अक्कलकोटास परमहंस स्वामी आहेत, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवून देतील. सकाळी उठून श्रीधरने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसरे दिवशी ब्राह्मण अक्कलकोटास जाऊन पोहोचला. त्यावेळी ती श्री स्वामी समर्थांची स्वारी नव्या विहिरीजवळ मारुतीच्या ओट्यावर बसली होती. श्रीचे पायावर डोके ठेवून तो हात जोडून तेथे उभा राहिला. त्याच्या तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे निंबाचे झाडास श्रीपुरी म्हणतात, त्याचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव मिश्रण करून तीन दिवस घे, म्हणजे तुझी पोटशुळाची व्याधी नष्ट होईल. ब्राह्मणास आनंद होऊन स्वामी आज्ञेप्रमाणे त्याने औषध घेतल्यावर आठ दिवसांनी तो बरा होऊन श्री स्वामींचे गुणानुवाद गात आपल्या गावास परत गेला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.